आम्ही बाजाराला गेलो होतो. एवढी गरमी आहे ना तिकडे बाजारामध्ये, खूप गरमी आहे. कलिंगड दिसलं, म्हटलं चला कलिंगड घेऊया, जरा थंड होऊया. मस्त कापून घेतला नाही आहे, आता याला सोलून घेणार. शक्यतो उन्हामधून बाहेर जास्त पडू नका आणि पडला तर असं लिंबू सरबत घ्या, ताक घ्या किंवा कलिंगड वगैरे खावा, कारण की गरमी खूप वाढलेली आहे, खूप त्रास होतो आहे. आता मी पण हे फोडं करून त्याच्यावर मीठ लावून मस्त खाणार. मस्त सोलतात आहे, साल काढून घेतात आहे. थंड थंड, मी पण जरा थंड होते. किती पाणी पिलं तरी पाणी पिऊन पिऊन पोट नुसतं फुगतं. छोटे छोटे तुकडे करतात आहे. आम्हाला हवं तेवढं कापून घेतलं आहे. यांना याच्यामध्ये मीठ नको आहे, मला याच्यामध्ये मीठ हवं आहे. आता मी मीठ घालून घेणार. मी थोडंसं मीठ घेतलं आहे आणि याच्यात थोडंसं मामूलीशी असं असं मीठ टाकणार आणि वा, मस्त एकदम. हे बघा, तुम्ही पण खावा आणि थंड व्हा आणि उन्हात जास्त फिरू नका, आपली काळजी घ्या. धन्यवाद. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. Bye bye.